नमस्कार, Jayashree Kamble या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी टाइमपाससाठी ना तिखट शेंगदाणे करणार आहे, म्हणजे मसालेदार शेंगदाणे, काय तर वेगळ्या पद्धतीनं. हे बघा, म्हणजे तिखट शेंगदाणे करण्यासाठी ना मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. ते तुम्ही मोठं शेंगदाणे घेतले तर चालतील, सोलापुरी शेंगदाणे असतात ते मोठे. ही मी घुंगराले शेंगदाणे याला म्हणले जाते, छोटे शेंगदाणे ते. आता काय करायचं, हे भाजून घ्यायचे. कढई तापत ठेवलेले आहे, आता याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेणार आहे आणि असं हलवतच राहायचं, करपू द्यायचं नाही बरं का बिलकुल बी. करपले ना मग ते अजिबात कडू लागते, त्यामुळं करपू द्यायचं नाही. चांगलं असं खमंग होईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचं. आणि काय माहित आहे का, आता ना थंडीचं दिवस चाललेत ना, मग थोडंसं टाइमपास म्हणजे टी व्ही वगैरे बघताना खाऊशी वाटतंय शेंगदाणे ना, त्यासाठी मी हे शेंगदाणे करते. जर थोडी भूक लागली ना तर हे शेंगदाणे खाल्ले ना मस्त असे पोट पण भरले जाते, एनर्जी बी येते या. तर चांगले शेंगदाणे भाजून घ्या बरं का. बघा किती मस्त असे शेंगदाणे मी भाजून घेतलेले ते. आता गॅस बंद करून घेतलेला आहे, गॅस बंद केलेला आहे. हे बघा अशी फलपट निघाली पाहिजे त्याच्यावरची, हे का अशी अशी निघाली पाहिजे. थोडीशी मी थंड होऊ देणार आहे. आता बाजूला ओतून ठेवणार आहे एका ताटामध्ये. बघा मी ताट घेतलेलं आहे, याच्यात आता मी शेंगदाणे सगळे ओतून घेणार आहे आणि असे पसरून ठेवणार आहे थंड होण्यासाठी एक पाच मिनिटं तरी. बघा पाच ते दहा मिनिटं मी असेच ठेवले होते, मस्त असे हे झालेले होते गार. आता काय करायचं, हाताने असं हे करून घ्यायचं, याच्यावरती पूर्ण असं सालपान काढून घ्यायचे ते. तसं नसेल जमत तर एक टॉवेल घ्यायचा आणि त्या रुमालामध्ये किंवा टॉवेलमध्ये असं हे करून अं, घसरून का नाही ह्याच्यावरचे सगळे फलपाट काढून टाकायचे. हे बघा मी सगळे याच्यावरचे असे हातावरती चोळून चोळून ना फलपाट हे बघा काढून घेतलेले ते. हे बघा काय करायचं, असं करून घ्यायचं, बघा पाकडून घ्यायचं, म्हणजे फलपाट असे पुढं पडले जाते. हे बघा असं सगळं काढून टाकायचं, स्वच्छ करायचं एकदम. मी हातावरच असे चोळून घेतलेले ते. तुम्ही रुमाल किंवा टॉवेल घेऊन त्यात असे हे केलं तरी पण चालते. हे बघा मी सगळे आता हे असं पाकडून घेतलेले ते. हे बघा किती मस्त असं फलपाटे काढलेले ते आणि अर्धे अर्धे पण झालेले ते हातावर असे घासल्यामुळं. आता काय साहित्य म्हणजे मसाला लागतोय ते घेऊया, ही बाजूला ठेवूया दोन मिनिटं. बघा त्यासाठी लागणार साहित्य मी घेतलेलं आहे, थोडंसं मीठ, तिखट घेतलेलं आहे घरचंच आहे, चाट मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेला आहे. चाट मसाला आवर्जून टाका, म्हणजे आंबूस अशी चव येते, त्यामुळे चाट मसाला मी टाकलेला आहे. तर ही बाजूला ठेवून देऊया. हे बघा मी तेल टाकलेलं आहे दोन पळी.
तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. कढई तापवून घ्यायचे हा बरं का. आणि याच्यात ही केलेले शेंगदाणे आहेत ना, हे सगळे टाकून घ्यायचे याच्यामध्ये. दोन मिनिटं चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. आता हे सगळं साहित्य आहे ना याच्यात टाकून घ्यायचं. जास्त बी तिखट नका करू शेंगदाणे, मिडियमच खायला म्हणजे भारी वाटते. आणि जास्त खराट पण नका करू. थोड्या वेळ चांगलं असं परतून घेऊया मिक्स होईपर्यंत. खायला एकदम खमंग लागते ते, असं नक्की करून बघा. आपण जे एकच शेंगदाणे घेतो ना शाळेबाहेर मिळणारे, पाच रुपयाला त्या ह्याच्यात मिळते, ते शेंगदाणे मी हे केलेले आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडेल अशी शेंगदाण्याची चव आहे. खायला एकदम खमंग लागते ते. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर थोडं तिखट जास्त टाकलं तरी पण चालतंय. हे बघा, दहा पंधरा मिनिटं मी चांगले अशी परतून घेतलेले ते. तिखट मीठ ह्याला चांगलं लागलेलं आहे. आता काय करणार आहे, एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मसालेदार आणि खमंग शेंगदाणे झालेले बघा. या मग मसालेदार आणि खमंग शेंगदाणे खायला. आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून जरूर सांगा. या मग गरम गरम असे शेंगदाणे खायला मसालेदार.